संपूर्ण महाराष्ट्रात मागील एक वर्षापासून महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाला ओबीसी कुणबी समाजातून आरक्षण देण्यात यावी या मागणीसाठी विविध लोकशाही मार्गाने आंदोलने करण्यात आलेली होती. मात्र या ठिकाणी आतापर्यंत शासनाने प्रशासनाने काही आंदोलनाची दखल घेता या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र आता सध्या लोकसभेची निवडणूक संपलेली आहे. काही काळ हा आंदोलन स्थगित करण्यात आला होता आणि आता या ठिकाणी पुन्हा एकदा हे आंदोलन सुरू झालेले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आठ जून पासून या ठिकाणी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलेले आहे. दरम्यान जिंतूर तालुक्यातील काही युवकांनी आता पोलीस स्टेशन येथे एक निवेदन देऊन ते जिंतूरच्या तहसील समोर आमरण उपोषण करणार आहे आणि जोपर्यंत मनोज जरांगे पाटलांचा आंदोलन सुरू आहे तोपर्यंत यांचं आंदोलन सुरू राहणार असल्याचे त्यांचं म्हणणं आहे. याबाबत त्यांचे काय म्हणणे ते पाहणार आहोत आपण.
काय मी माजी सैनिक बालाजी माधवराव शिंदे, तालुका जिंतूर च्या वतीने दहा महिन्यापासून मनोज जरांगे पाटील उपोषणाला सातत्याने उपोषण चौथ्या वेळेस उपोषण करीत आहेत. त्यांच्या उपोषणाला हे सरकार गंभीर गांभीर्याने घेत नसल्यामुळे आम्ही जिंतूर तालुक्यातील सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने आज ह्या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. आणि ह्या ठिकाणी आज पंढरी अण्णा पंढरी शिंदे, बालाजी शिंदे आणि शशिकांत चौधरी आणि भुसळे, किशोर भुसळे असे चार जण उद्यापासून उपोषणाला आम्ही बसत आहोत. का जोपर्यंत आम्हाला आरक्षण देत नाहीत आणि त्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला जोपर्यंत तुम्ही पाठिंबा देत नाहीत, त्यांना हे देत नाहीत का सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करीत नाहीत, तोपर्यंत आम्ही हे उपोषण तातडीने तसे राहू देणार, त्याबद्दल काही शंका नाही. आणि सरकारने ताबडतोब आरक्षण द्यावे हीच सरकारला विनंती आहे. आणि जरांगे पाटलाशी तब्येतीशी खेळ खेळू नाही एवढंच आम्ही त्या सरकारला विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ. मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण चार दिवसापासून सुरुवात केलेली आहे. या उपोषणाला सुरुवात करत असताना सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करणे आणि महाराष्ट्रात जे मराठा समाजाच्या युवकाचे गुन्हे दाखल केलेले आहेत ते संपूर्ण वापिस घेण्यासाठी या आमरण उपोषणाचा लढा चालू आहे. या लढ्यामध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये आता आपण लोकसभेचे इलेक्शन झाले, त्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये ज्या ज्या नेत्यांनी मनोजदादा जरांगे पाटलांचा छळ करण्याचा प्रयत्न केला त्यांना सकल महाराष्ट्राला मराठा समाजाने जागा दाखवलेली आहे. तसेच महाविकास आघाडीच्याही नेत्यांना आमची नम्रतेची विनंती किंवा नम्र विजा धमकी म्हणा, जर यांनी या आमरण उपोषणाला जर पाठिंबा नाही दिला तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो यांना आम्ही जागा दाखवून देणार, तेवढं मात्र सत्य आहे. आणि लवकरात लवकर मनोजदादा जरांगे पाटलांचं जर उपोषण नाही संपलं तर महाराष्ट्रभर आंदोलन मराठा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय दिसणार नाही.
मराठा समाजाच्या ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी जो लढा उभारलेला आहे तर काही दिवसापूर्वी आरक्षण हे स्थगित करण्यात आलं होतं. स्थगिती होती, पूर्णतः संपलेलं नव्हतं, तात्पुरती स्थगिती होती आणि परत आता जरांगे पाटलांनी आता उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आजचा चौथा दिवस आहे. तर सबंध महाराष्ट्रामध्ये त्यांना प्रत्येक तालुका आणि प्रत्येक खेड्यातून त्यांना पाठिंबा मिळत आहे. त्याच माध्यमातून आम्ही जिंतूरमध्ये मराठा सकल मराठा समाजाचे आता सुरुवात झाली. आम्ही आता सध्या आज चार जणांनी निवेदन दिलेलं आहे की आम्ही तहसीलदारांना आणि पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन दिलेली आहे की आम्ही चौघजण आता सध्या तात्पुरते आमरण उपोषणासाठी बसत आहोत. परंतु आता येणारा जे काळ आहे, जसा जर याची दखल जर सरकारने जर घेतली नाही तर निश्चित महाराष्ट्रामध्ये परत एकदा पुन्हा एकदा सकल मराठा समाज हा जोमाने लढणार आहे आणि जोमाने सगळीकडेच कुठं उपोषण असतील, साखळी उपोषण असेल, आमरण उपोषण असेल किंवा मोर्चे असतील किंवा आणखीन वेगवेगळ्या परीने जे काही उपोषण असतील किंवा वेगवेगळ्या परीने जे काही लढा असेल तो लढा तीव्र केला जाईल, याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी, एवढेच मी या प्रसंगी बोलतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर पोलीस ठाण्यात आता आपण बघू शकता, माझ्या मागं सकल मराठा समाजातील काही युवक आहे. यांनी आज दिनांक अकरा जून रोजी जिंतूर पोलीस निरीक्षक यांच्याकडे एक निवेदन देऊन तहसील परिसरात सकल मराठा समाजाला ओबीसी कुणबी समाजातून आरक्षण देण्यात यावी या मागणीसाठी त्यांचं जे की मनोज जरांगे पाटील यांनी आठ जूनपासून जो आंदोलन सुरू केलं त्याला समर्थन किंवा त्यांना सपोर्ट म्हणून या ठिकाणी ते आमरण उपोषणासाठी चार युवक बसणार आहे आणि त्यासाठी त्यांनी जिंतूर तहसील परिसरात उद्यापासून ते आंदोलनाला जाणार आहे. त्यांची एकच मागणी आहे की जिं संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाला कुणबी समाजातून आरक्षण देण्यात यावे. तसेच या ठिकाणी सरकारने आमच्या अंताची विचार करू नये आणि त्वरित या ठिकाणी सगळ्या सोयऱ्याचा नियम ताबडतोब लागू करण्यात यावा. तसेच मराठा समाजावर ज्या ज्या ठिकाणी आंदोलनाच्या वेळेस युवकांवर गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे घेण्यात यावे. या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही, जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांचं समाधान होत नाही तोपर्यंत जिंतूरमध्ये आमरण उपोषण सुरू राहणार असल्याचं या ठिकाणी आलेल्या युवकांचं म्हणणं आहे. पुढील भाग असा आहे की आपण बघितलेला आहे की लोकसभेची नुकतीच निवडणूक झालेली आहे आणि मनोज जरांगे फॅक्टरमुळे या ठिकाणी भाजप युती महायुतीला फार मोठा फटका महाराष्ट्रात बसलेला आहे. त्यातच मराठवाड्यातील नांदेड असो, हिंगोली असो, परभणी असो की मग बीड असो, तसेच इतर जालना या ठिकाणी देखील तगडे उमेदवार असताना देखील या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर या ठिकाणी महायुतीला फार मोठा जागेचा फटका बसलेला आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी चारशे पारची जी नरेंद्र मोदी साहेबांची जी हाक होती त्या हाकेला या ठिकाणी महाराष्ट्राने थांबवण्याचं काम केल्याचं पाहायला भेटत आहे. त्यामुळे आता काही दोन ते तीन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणूक लागणार आहे आणि त्यातच आता पुन्हा मराठा समाज पुन्हा या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये भाजप शिवसेनेचे जे सरकार आहे हे सरकार आता मराठा समाजाच्या या आरक्षणाकडे कितपत लक्ष देतो आणि त्यांना कधी त्यांच्या सगळ्या सोयऱ्याचा नियम आणतो, युवकांच्या जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे कधी मागे घेतो आणि मनोज जरांगेचं कधी या ठिकाणी उपोषण संपते याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे.
एक मराठा जय जिजाऊ, जय जिजाऊ.
लाख मराठा. जय शिवराय, जय शिवराय.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.